उडलं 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 उडलं.
आई शाबास.
नमस्कार, मी ऐश्वर्या. प्लॅनेट मराठीच्या सर्व प्रेक्षकांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजची आपली मकर संक्रांत खूप खास आहे, कारण आज आपल्या सोबत आहेत आठ दोन पंच्याहत्तर या सिनेमातील कलाकार. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि येस, सगळ्यात आधी मी संस्कृती तुझ्याकडे येईन. बॅक टू बॅक सिनेमे येत आहेत, कसं वाटतंय?
टेन्शन येतंय. ऑफकोर्स ती एक्साइटमेंट असते, पण अ, थोडंसं प्रेशर पण येतं की अरे अ, किंवा असं होतं ना, म्हणजे ऑनेस्टली सांगते की असं होतं की आपण एखादं शूट करतो आणि मग ते अरे हे पण आलं, आता हे येऊन गेलं, मग पुढचं काम, मग पुढचं काम, मग काहीतरी बँक असली पाहिजे ना आपल्याकडे. तर असं होतं की नाही हे पुढचं काम, अच्छा ठीक आहे, मग हा चित्रपट आहे अजून तो रिलीज व्हायचा आहे. पण अम, मागच्या चित्रपटानंतर म्हणजे I think चौक नंतर आता यावर्षी जानेवारीमध्येच चित्रपट येतो, याची मला खूप एक्साइटमेंट आहे, कारण का वर्षाची सुरुवात खूप चांगली झाली आहे. पण असं होतं की नाही आता अजून काम केलं पाहिजे, अजून काम केलं पाहिजे, सो ते थोडंसं प्रेशर येतं.
ओके, पण आम्हाला आवडतंय तुला सतत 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 पाहायला. सो येस, आमच्यासाठी ही पर्वणी आहे. आणि आता मी शुभंकरकडे येईन की आठ दोन पंच्याहत्तर आधी काय असा प्रश्न पडला होता, पण ट्रेलर जसा अ, आला तसा खूप गोष्टींचा उलगडा झाला आणि नुसतं मनोरंजन नाही तर हा सिनेमा काहीतरी एक विशेष मेसेज देतोय जो खूप सुंदर आहे. तर काय तुम्ही म्हणजे प्रेतांची चोरी वगैरे करताय, <laughs> काय सांगशील? म्हणजे कसं वाटलं? म्हणजे एखादी गोष्ट चोरताना कॉमन आहे यार, पण प्रेतांची चोरी?
अ, म्हणजे तुला सांगू की आम्ही प्रेतांची चोरी आणि ह्या सगळ्या गोष्टी, thank you Tu notice केलंस, त्या आम्ही ट्रेलरमध्ये ते दा- ती गोष्ट दाखवली आहे. अ, तर ना एक अ, आम्ही ब्लॅक कॉमेडी किंवा सटायर म्हणतात त्याला, की ही किती ॲक्च्युली गंभीर गोष्ट आहे की प्रेतांची चोरी करावी लागते. आणि ते का? कारण मेडिकल स्टुडंट्सना त्यांना शिकायला कडॅवर्स नाही आहेत, डेड बॉडीज नाही आहेत शिकायला. सो त्यांना चोरी करावी लागते डेड बॉडीजची. तर हे किती म्हणजे आपल्याला हसू येतं, पण ही खूप गंभीर गोष्ट आहे. आणि अ, तर ही जी कमतरता आहे अ, देहांची, तर त्याबद्दलच ही फिल्म आहे. देहदानाबद्दल फिल्म आहे. आणि आठ दोन पंच्याहत्तर म्हणजे आपण जेव्हा आपलं देह दान करतो तर त्यानंतर तुम्ही आठ ऑर्गन्स, दोन डोळे आणि पंच्याहत्तर टिश्यूज. सो म्हणूनच आठ दोन पंच्याहत्तर हे नाव आहे. आणि टिश्यूज सात प्रकारचे असतात, तेच तुम्ही त्या सात प्रकारचे टिश्यूज पंच्याहत्तर लोकांना विविध प्रकारे तुम्ही देऊ शकता. सो एक पंच्याऐंशी लोकांचं तुम्ही आयुष्य बदलू शकता.
नक्कीच मजामस्ती सुद्धा आहे आणि ती आम्ही गाण्यांमधून, ट्रेलरमधून पाहिली आहे. मी पुष्कर सरांकडे येईन आता की अ, तुमचं जे कॅरेक्टर आहे याच्यामध्ये तुमचे डायलॉग जे ट्रेलरमधून आम्ही पाहतो अतिशय सुंदर आहेत आणि अ, त्याच्यातून एका गोष्टीवर प्रकाश पडला गेला की हा विचार कधी मीही नव्हता केला की देहदानाबद्दल अवेअरनेस आहे पण तो तरुणाईमध्ये आहे, जो अ, मोठ्यांमध्ये सुद्धा यायला हवा. तर अ, तुमच्या भूमिकेविषयी आणि जे सुंदर डायलॉग्स वगैरे तुमच्या वाट्याला आलेत त्याबद्दल काय सांगाल?
अनेकदा असं म्हटलं जातं की एखादी गोष्ट त्याचा अवेअरनेस तरुण पिढीकडे नाही आहे, तरुण पिढीला माहिती नाही आहे किंवा अशा गोष्टी बोलल्या जातात. पण देहदानाबद्दलचा अवेअरनेस तरुण पिढीमध्ये जास्त आहे, सिनियर सिटीजन्समध्ये नाही. आणि त्याला कारणीभूत सद्य परिस्थितीसुद्धा आहे. कारण एखाद्या सिनियर सिटीजनने किंवा एका वयस्कर माणसाने जर देहदान करायचं ठरवलं तर त्याला येणाऱ्या अडचणी अनंत असतात. की माझं देहदान झाल्यानंतर त्याच्या मनात पहिला प्रश्न असतो की माझ्या धर्माप्रमाणे माझ्यावरती अंतिम संस्कार होऊ शकतात की नाही. हा पहिला मूलभूत प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतो. दुसरा प्रश्न असा येतो की माझे ऑर्गन्स किंवा माझे डोळे जेव्हा काढून घेतले जातील तेव्हा मी विद्रूप दिसायला लागेन का? सो हा दुसरा प्रश्न त्या सिनियर सिटीजनच्या मनात येतो. सो ह्या सगळ्या गोष्टींवरती त्यांना सायंटिफिकली उत्तर देणं आणि त्यांना आश्वस्त करणं हे खूप गरजेचं असतं. आणि मुळात अतिशय गमतीशीर चित्रपट आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये काही मेसेज वगैरे देण्याचा प्रयत्न केला असला ना तरी तो कथेच्या वळणाने आतून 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 दिले दिलेला आहे. म्हणजे सुरुवातीपासून जर तुम्ही चित्रपट बघाल तर ती एक लव्ह स्टोरी आहे, कॉलेजमधला एक ट्रायंगल आहे, त्यातली मजा मस्ती आहे, त्याच्यामध्ये कॉलेजमधलं राजकारण आहे, ग्रुपिझम आणि रॅगिंग करणं वगैरे हे सगळे प्रकार आहेत. आपल्या इकडच्या मेडिकल कॉलेजमध्ये हे सगळं घडत असताना रुरल एरियातल्या एखाद्या खेडेगावातल्या किंवा गावातल्या जर मेडिकल कॉलेजमध्ये ते कसं घडत असेल त्याच्यावरती पुरेपूर मनोरंजक असं भाष्य करणारा चित्रपट आहे. आणि जेव्हा लक्षात येतं की मेडिकल कॉलेजमध्ये जर तुम्हाला कडेवरच मिळालं नाही, म्हणजे एखादं तुम्हाला अभ्यासासाठी शव मिळालं नाही तर काय, मला लगेच आठवला मुन्नाभाई एम बी बी एस मधला तो <laughs> संजय दत्तला जेव्हा अभ्यासासाठी ॲनाटॉमीच्या अभ्यासासाठी शव हवं असतं तर तो जसं मागवतो तशी ही मुलं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने वेगवेगळी शव चोरण्याचा प्रयत्न करतात आणि मग त्यातून घडणारं नाट्य, असं हा सगळं पूर्ण चित्रपटाचा प्रवास आहे.
आणि आता यामध्ये तर तुम्ही मेडिकल स्टुडंट आहात, पण आता तुम्ही ॲक्टर्स आहात, तर जस्ट इमॅजिन की तुम्ही जर खरोखर मेडिकल याच्यामध्ये असतात तर कसं असतं आजचं चित्र? म्हणजे इच्छा तरी होती का कधी मेडिकलला जाण्याची वगैरे काय?
मला मेडिकलला जायची इच्छा होती पण मला मार्क नाही मिळाले. मला मार्क मिळाले ते कॉमर्सला जाणे इथपर्यंतच मिळाले. आणि त्यानंतरही मला मेडिकलला जायची इच्छा होती पण ती मेडिकल टेस्टला जायची वर्षातनं एकदा. वर्षातनं एकदा आपण मेडिकल करून घ्यावी ना, म्हणजे मेडिकल टेस्ट करून घेऊ. सो मेडिकलला जाण्याचा विषय माझ्या आयुष्यात दरवर्षी येतोच, पण तो त्याच निमित्ताने. म्हणजे त्या दिवशी पण मला एक जण भेटला होता, मी I I T pass out आहे, तर मी पण म्हटलं I I T pass कधी, म्हटलं नाही, जेव्हा मला ठाणे जायचं मी I I टीवरनं पासआउट होऊन असं तिकडनंच जातो.
ये
सो मेडिकलला पण माझं तसंच होतं. मेडिकलला मी अनेक वेळा गेलोय, मेडिकल कॉलेजमध्ये मी अनेक वेळा गेलोय, पण ते परफॉर्म करायला गेलोय नाही का.
हो,
क सुंदर ऐकल्यानंतर मला समोरचे तिळगुळ दिसतात आणि अ, आता मला संक्रांतीकडे यायचं आहे की अ, तुम्ही तिघंही संक्रांत कशी सेलिब्रेट करता? म्हणजे पतंग उडवणं असेल किंवा तिळगुळ किती आवडतो तुम्हाला? सगळ्यात आधी तिळगुळ घ्या आणि गडगड बोल.
तेच मी थांबलो होतो की
आधी
आई ग.
कधी येतंय आमच्याकडे.
<laughs> Yes yes.
सकाळपासून आपण फक्त बघतोय त्याच्याकडे.
केव्हापासून
मला असं वाटतं आधी हे शुभंकरला ते, म्हणजे खरंच त्याला गोड बोलण्याची खूप गरज आहे. So please.
अरे हा, नाही का,
म्हणजे शुभंकर गोड नाही बोलत का?
म्हणजे मी जरा अ, तिखटच बोलतो आणि काय खरं बोलतो आपण. ते गोड बोलणारे ना, मला असं वाटतं जरा काहीतरी शुगर कोट करून बोलतात, हे करतात जरा, नाही बरोबर ना.
एक मिनिट, शुगर कोटिंगचा प्रश्न नाही चालला इथे, व्यवस्थित बोलण्याचा प्रश्न.
<clears throat> मी माझा माझा प्रयत्न करत असतो, पण मी एवढं तिखट आणि त्या स्वभावाचा आहे ना की ते आता येतं तसं. आता मी गोड म्हणूनच खायचा प्रयत्न करत असतो नेहमी, काही ना काहीतरी.
तिच्या प्रश्नाचं पण उत्तर दे.
हा काय संक्रांत, हा
संक्रांत.
ते राहिलंच नाही का, कारण की लाडू एवढे कमाल आहेत. तर संक्रांतीत तर मी पतंग तर डेफिनेटली उडवतो, अं, कारण की मला ते खूप आवडतं आणि मला फेस्टिवल्स बेसिकली आवडतातच, कारण की आपण सगळे एकत्र येतो, मित्र मैत्रिणी, कझिन्स, आपले सगळे नातेवाईक, आणि त्याच्यानंतर अं, कुठल्या तरी एका गोष्टीमध्ये आपला आपण अख्खा जीव टाकतो, ती गोष्ट करतो, तर ती खूप भारी असतं. आणि अं, पतंग उडवताना मी हे पण भान ठेवतो की माझ्यामुळे कोणाला काही इजा होत नाहीये, कारण की तो मांजा खूप लागतो. सो त्याच्यामुळे आपण ते खूप अं, काळजी घ्यावी लागते त्या गोष्टीची, कोणाला लागत नाहीये ना किंवा पक्ष्यांना लागत नाहीये ना, त्या गोष्टीची काळजी घेतो आणि स्वतःलाही लागत नाहीये ना. तर अ, ते सगळं जरा भान ठेवून, कारण की मला असं वाटतं की आपण फेस्टिवल साजरा करतो, केलेच पाहिजे, पण जरा एन्व्हायरमेंटचं पण भान ठेवून केलं पाहिजे असं मला वाटतं.
मला संक्रांत साजरी करायला आवडते, कारण आपल्याकडे तिळाचे लाडू इतके छान बनतात आणि हा थंडीचा माहोल असतो, त्यामुळे नुसते तिळाचे लाडू नाही तर तिळाच्या वड्या असतात किंवा भाकरीला तीळ लावून आपल्याला छान मिळतात, गुळपोळी मिळते नाही का. तर हे सगळे पदार्थ मला खूप आवडतात खायला. त्यामुळे आणि मला आठवते लहानपणी आई असा एक डबा भरून तिळाचे लाडू करायची आणि दोन तीन दिवसात आम्ही भावंड सगळे मिळून ते संपवायचो आणि तिला परत करावे लागायचे. कारण मग तिने आधी एक केलेले असायचे, नंतर जो असायचा तो हळदी कुंकवाच्या निमित्ताने बायकांना द्यायला काय तो वसा काय वाण देतात आणि त्या मुक्त त्यासाठीच एक काहीतरी असायचे. पण तिला कधीच नाही, ते नेमके ज्या दिवशी हळदी कुंकू असेल त्या दिवशी परत ती बघायची, तेव्हा डबा रिकामा असायचा, तिला परत तिळाचे लाडू करावे लागायचे. सो खूप तिळाचे लाडू खायचो खूप. आणि पतंग उडवायचं म्हणाल तर आम्ही तेव्हा खूप पतंग उडवायचो, बोटं कापली जायची, ह्या सगळ्या पेरांमध्ये सगळ्या जखमा असायच्या पतंग उडवून उडवून. आता तेवढा वेळ मिळत नाही पतंग उडवायला, पण जसं शुभंकर म्हणाला आता जरा जास्त, कारण तेव्हा ना ते काचेचा मांजा वगैरे असं ते नव्हता, प्लास्टिकचा मांजा किंवा तो तसा नव्हता. सो आता हे जे प्रकार आले त्याला बॅन केलं गेलं पाहिजे असं मला खरंच मनापासून वाटतं, कारण अनेक पक्षी जखमी होतात. आत्ता मध्यंतरी एका पोलीस हवालदाराला तो मांजामुळे त्याचा गळा कापला गेला. सो आपण ना ती खबरदारी घेतली पाहिजे.
बरं, मला अजून एक कौतुक करावं असं वाटतं ह्या लाडवांचं. काय आहे ना, हे तिळाचे लाडू म्हणजे मला तरी ना खूप असं वाटतं की हा ना गॅम्बल आहे. इधर कुठले तरी असे लाडू एकदम खूप चिवट की असे खूप नरम असतात, नाहीतर कोणाला तरी फेकून मारावे <clears throat> असे तरी असतात.
मारावे,
आणि हे हे खूप कमाल आहेत.
पण ही खूप छान आहे
म्हणजे आता बघ ना, हे खाऊन बघ ना, हे खाऊन बघ.
आणि त्याचं कौतुक असंच केलं जावं की
हा. हम्म.
हा, मस्त आहे.
धन्य झाले ते तिळाचे लाडू, हो ना? बरं, तर तुम्ही तिघंही इतके कमाल आहात आणि तुम्ही तिघंही अ, जेव्हा सीनमध्ये एकत्र होतात तेव्हा सेटवरचं वातावरण कसं होतं? म्हणजे मला आत्ताच आयडिया येते, पण आता मला प्रेक्षकांना जाणून घ्यायचंय.
कारण जेव्हा आमचा सीन होता तो सीन जवळजवळ चार ते पाच पानांचा सीन होता आणि त्याच्यात मलाच सगळं बोलायचं होतं. त्यामुळे ह्यांचं काय चाललं होतं ह्यांना माहिती. मी आपलं ते पाच पानी सीन पाठ करणं, बरं त्याच्यामध्ये नुसतं सीनची वाक्य नव्हती, त्याच्यात इन्फॉर्मेशन द्यायची होती की जागतिक स्तरावरती आपला देश कुठे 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 अग्रणी आहे, कुठे कुठे पुढे आहे आणि आज दोन हजार चोवीसमध्ये आपल्या देशाला कमतरता कशाची भासते, तर ह्या सगळ्या गोष्टी मला आकडेवारी सकट तिकडे सांगायचं होतं. आणि त्याच्यात चालत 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 आणि माझ्याबरोबर हे चालत चालत येत असा तो सीन होता. त्यामुळे पूर्ण वेळ मी पाठांतरात होतो, पूर्ण वेळ, आणि हे फक्त रिॲक्ट करत होते.
हो, पण त्या ऍक्टिंग is reacting ना सर. आम्ही केवढी मेहनत घेतलेली त्याच्या मागे.
हा, खूप मेहनत आहे.
आम्ही खूप म्हणजे आम्ही ते वाचत असताना पण त्यांच्याकडे असं बघत होतो की हा हे केवढी मेहनत घेत आता <laughs> आता बघा.
आता मजा येणार याची.
आम्ही फोटोशूट वगैरे करून घेतलं त्याच्यामध्ये. मला अजूनही आठवतंय भंडारकरमध्ये, भंडारकरलाच करत होतो ना आपण तिकडे, भंडारकर इन्स्टिट्यूटला आम्ही करत होतो.
भंडारकर इन्स्टिट्यूट.
तिकडे आम्ही फोटो काढतोय, सगळं होतंय. त्यात आम्ही बघतोय की सर तिकडे वाचतायत आणि हे करतायत. आम्ही म्हणालो आपण पण सिरियसली निदान बसूया बाजूला. <laughs> तर बसूनही आम्ही फोटोज काढतोय. हा, तिला आठवले काहीतरी.
मला एक किस्सा आठवला.
हा, सो अशा प्रकारे आमचं शूट चालत होतं.
सो ना तो सीन आहे ना, जसं तो खूप लेंदी आहे ना तो सीन, तो खूप इंटरेस्टिंग. ह्याचं काय होतंय, मी काय असं करते, हा सॉरी. तर तो सीन आहे ना खूप इंटरेस्टिंग शूट केला गेलाय. तो असा कट कट मध्ये फॉलो होतोय, असं असं खूप आहे. <laughs> तर एक असा एक असा पॅरेग्राफ होता की जिकडनं अ, एका फॉर एक्झाम्पल he ji oil आहे समजा, ठीक आहे, इथे आपण बसलो, तिथे कॅमेरा लावलाय, तर तिकडनं त्या गेटच्या इकडनं मला असं यायचं होतं चालत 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 आणि ऑफ कॅमेरा. सो ते बोलतात आणि त्यांच्या मागे मागे पळतोय. तर आता त्या जिकडनं आम्ही एंटर होतोय ना, तिथे सॅनिटायझरचा स्टँड होता आणि रिहर्सल झाली. सो रिहर्सल झाली रिहर्सल झाली आणि तिकडे गेलो. तर सो तो सीन खूप पेसी असल्यामुळे आम्ही त्यांना फॉलो फॉलो करतोय, म्हणजे जे थोडंसं दिसतंय पण ट्रेलरमध्ये. तर टेकला <laughs> पुष्कर दादा आले चालत चालत चालत, आम्ही ज्या पेसनी चालत होतो ना त्यांच्या मागे, ते अचानक थांबले, सॅनिटायझर त्यांनी हातात घेतलं, हात चोळले आणि पुढे. तो ओके झाला. पण आम्ही एवढे हसत होतो त्याच्यानंतर, कारण का आम्ही जवळपास त्यांना धडकणार होतो म्हणजे. आणि आणि मला त्या सीन मध्ये म्हणजे त्या क्षणाला झालं हे नव्हतं ठरलं, पण ठीक आहे म्हणजे, कारण ते एकदम थांबले आणि नंतर आम्ही त्याच्यावर खूप
अशी ट्रेन अशी मागोमागे अशी धडकते ना, कारण की ते थांबले असं इम्प्रो बाबा हे घेतलं पटकन.
ते असं ते एकदम थांबले इम्प्रोव्ह.
तर आम्ही असे, हा हे काय झालं, हे नवीन झालंय काहीतरी.
आणि कारण आम्ही post Covid हा सिनेमा शूट केला होता.
<clears throat>
सो आम्हाला आमची वाक्य होती, पण याचं पण मला टेन्शन होतं की यार आपल्या वाक्यामुळे ना त्यांचा क्यू चुकायला नको, नाही तर तू तुझं वाक्य घेतलंच नाही, मी एवढं पाठांतर करतोय. पण it was fun, it was fun. तो अ, <laughs>
गुणी मुलं आहे ती, म्हणजे असं कधी होणार नाही.
आम्ही मग्न व्हायचो, हे, म्हणजे एवढं सगळं ना आम्ही मग्न होत होतो तेव्हा दादा, खरंच. आम्ही असं ऐकत की बाबा हा हा, आणि म्हणून आम्ही एक दोनदा विसरायचो की <clears throat>
काय म्हणाला होता तुम्ही? इनोसेंट आहे ना तो खूप.
इनोसंट आहे, इनोसंट.
इनोसेंटलीच आहे, निरागसता.
नक्कीच. आणि म्हणजे पुष्कर सर आजूबाजूला असतील तर कोणीही असं मग्न होऊ शकतं. सो हे अगदीच खरं आहे ना सर? अगदीच अगदीच.
हा, म्हणजे मी पण कधी कधी मग्न होऊन जातो माझ्याच गोष्टींमध्ये आणि मग मलाच भान राहत नाही.
खूप सुंदर आहे हे सगळं आणि अ, खूप ॲक्च्युअलमध्ये सिनेमाचा विषयच खूप छान आहे. आणि जसं तू म्हणालीस की तू आत्तापर्यंत पतंग नाही उडवली आहेस, सो सरप्राईज आहे की आत्ता तुला मी पतंग उडवायला आपण सगळेजण जाणार आहोत आणि आपण खूप छान एन्जॉय करणार आहोत. पण त्याआधी हा सिनेमा प्रेक्षकांनी सिनेमागृहात येऊन पाहावा यासाठी प्रेक्षकांना काय सांगाल?
अ, मी फक्त इतकं सांगेन की खूप दिवसांनंतर अ, असा चित्रपट आलाय, अ, खूप वेगळा चित्रपट आहे. आणि हे सांगायला नक्की आवडेल की ह्या विषयावर, देहदानावर किंवा अवयवदानावर अ, भाष्य करणारी ही पहिली कमर्शियल फीचर फिल्म आहे, out and out commercial film आहे. सो ती लोकांनी जाऊन बघावी, कारण का अ, अत्यंत उत्तमरित्या हा विषय मांडला गेला आहे आणि हा, या विषयावर भाष्य करणं गरजेचं होतं आणि ते या निमित्ताने होतं आहे. सो एकोणीस जानेवारीला आम आमचा चित्रपट येतोय आणि तो चांगला असो, बरा असो, वाईट असो, ही खूप नंतरची गोष्ट आहे. मला फक्त लोकांना हे सांगायचं की आधी तिकीट काढून चित्रपट गृ गृहात जा, ते खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फिल्म आवडेल तर चांगलीच गोष्ट आहे, अ, तुम्हाला नसेल जरी आवडली तरी ती आम्हाला येऊन सांगा, पण चित्रपटगृहात जा.
अ, मी सांगेन की मराठी, अ, मराठी इंडस्ट्रीमध्ये भरपूर कॉन्सेप्ट्स आहेत, भरपूर कथा आहेत, अ, आणि भरपूर गोष्टी आहेत जे तुम्हाला सांगायचं आहे, प्रेक्षकांना दाखवायचं आहे. आणि त्यासाठी, अ, प्रेक्षकांकडून जर तो सपोर्ट तसा मिळाला प्रत्येक फिल्मला, तरच आप-, आम्ही अजून एक कुठली तरी एक कथा, अजून चांगला कुठली, अजून चांगली कुठली तरी फिल्म घेऊन, अ, त्यांच्यासमोर येऊ शकतो. अ, तर म्हणजे जसं आमची एक जबाबदारी आहे लोकांना काहीतरी चांगलं द्यायची, तसं एक लोकांकडून पण छोटीशी एक जबाबदारी आहे की कुठलीही फिल्म, मराठीची फिल्म कशीही असो, तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा तरी आणि नंतर ठरवा तुम्हाला काय वाटतं त्याच्याबाबत. सो आठ दोन पंच्याहत्तर ही अशी फिल्म आहे जी फक्त तुम्हाला एंटरटेनच नाही करणार, तुम्हाला विचार करायला भाग पाडेल कुठेतरी. आणि, अ, तशा प्रकारच्या फिल्म्स खूप कमी असतात, तर आम्ही घेऊन येतोय. तर, अ, एकोणीस जानेवारीपासून चित्रपटगृहात नक्की जा आणि बघा आठ दोन पंच्याहत्तर. फक्त इच्छाशक्ती हवी.
ह्या चित्रपटाला अनेक फिल्म फेस्टिवलमध्ये मानाचं स्थान मिळालेलं आहे. अनेक फिल्म फेस्टिवलमध्ये या चित्रपटाला पुरस्कार मिळालेले आहेत. पण म्हणून ही काय आर्ट फिल्म अशी नाही आहे. तो हा गैरसमज होऊ शकतो, तसा गैरसमज मला दूर करायचा आहे. हा चित्रपट जरी एका गंभीर विषयावरती भाष्य करणारा असला तरी पुरेपूर मनोरंजक चित्रपट आहे, जे तुम्हाला ट्रेलरमधनं दिसतंय. मग एन्जॉय सारखं गाणं असेल किंवा कॉलेजमधली मजा मस्ती असेल, यांचं लव्ह ट्रायंगल जे काही ह्या चित्रपटामध्ये दिसतं, आनंद इंगळे असतील, संजय मोने असतील, शर्वाणी पिल्ले असतील, यांची कॅरेक्टर्स आणि त्यातून होणारी धमाल मजा मस्ती ही आहेच. पण मला असं वाटतं की मराठी प्रेक्षकांचं नेहमी असं म्हणणं असतं की ते अत्यंत चौकस आहेत, ते चोखंदळ आहेत. चांगल्या कथा आणि त्याची चांगली मांडणी असेल ना तर मराठी प्रेक्षक थिएटरमध्ये येतात आणि चित्रपट बघतात. तर जर तुम्हाला खरंच चांगली कथा आणि त्याची उत्तम मांडणी बघायची असेल तर हा चित्रपट हे तुमच्यासाठी उत्तम उदाहरण आहे. उदाहरणार्थ निर्मित आठ दोन पंच्याहत्तर फक्त इच्छाशक्ती हवी हे अशाचसाठी आहे. तुम्ही इच्छाशक्ती व्यक्त करा, थिएटरमध्ये या, तुम्हाला हा चित्रपट नक्की आवडेल.
नक्कीच, आणि हा चित्रपट प्रेक्षकांसाठी एक सुखद अनुभव असेल आणि खूप छान. पुन्हा एकदा तुम्हाला अ, मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा, तुमच्या सिनेमालाही खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता आपण बघणार आहोत की कोण छान पतंग उडवत आहे. सो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.